जोहार मित्रांनो, दामू मोवळे क्रिएटिव्ह या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती माझ्यामार्फत तुमच्यापर्यंत पोचेल. आज आपण पेसा भरतीच्या संदर्भामध्ये आणि वनरक्षक, तलाठी आणि शिक्षक या तीन भरतींमध्ये जो काही सावळा गोंधळ बघायला मिळतो त्या गोंधळाबद्दल आणि शिक्षक भरतीची काही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोचवावी हा या व्हिडिओमागचा उद्देश आहे. आता विधानसभेचं अधिवेशन नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये सुधीर मुनगंटीवार म्हणजे पर्यावरण मंत्री आणि विधानसभेचे आमदार सुनील भुसारा यांनी शिक्षक भरती आणि वनरक्षक भरतीच्या निमित्ताने दोन मुद्दे पुढे आले आणि ते त्याची माहिती तुम्हाला मिळावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवत आहे. पर्यावरण मंत्री मुनगंटीवार साहेब यांनी अशा पद्धतीने आपल्या भगिनींना माहिती दिली की वनरक्षक भरतीचा जो काही निकाल आहे तो पेसा भरतीमुळे थांबलेला आहे आणि पेसा भरती सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर सुरू असल्यामुळे आम्हाला निकाल जाहीर करता येत नाही. तर मुळात तर पहिल्यांदा सुरुवातीला आपण पेसा जी काही भरती सुरू आहे म्हणजे पेसा अनुसूचित क्षेत्र जे आहे त्या अनुसूचित क्षेत्रामध्ये जे काही राज्यपालांनी 17 पदं जी ST समाजाला राखीव दिलेली आहेत तेथील स्थानिक आदिवासींना, तर त्या आरक्षणाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका पेंडिंग आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय झालं त्या गोष्टी आपल्याला कळणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकारने त्याच्यावरती काय कारवाई केली, ह्या दोन बाबी खूप महत्त्वाच्या आहेत असं मी मानतो. मुळात तर 13 नोव्हेंबरला जी काही सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली तर त्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये शासनाच्या महाधिवक्त्यांनी असं स्टेटमेंट केलं की पेसा भरती जी काही शिक्षक, वनरक्षक, तलाठी आणि इतर जी तत्सम पदं आहेत त्या संदर्भामध्ये आमची प्रोसिजर सुरू आहे, परंतु भरती पूर्ण होण्याची शक्यता नाही आहे. म्हणजे त्यांनी 2 आठवड्याची मुदत मागून घेतली आणि 2 आठवड्यापर्यंत भरती पूर्ण होण्याची शक्यता नाही आणि त्यामुळे मग कोर्टाने त्याच्यावरती स्टे दिला नाही. पण मुळात त्यानंतर लगोलग सामान्य प्रशासन विभागाचे जे कोणी सेक्रेटरी आहेत सुमन भांगे यांनी लगेच त्याच्यावरती ॲक्शन घ्यायला सुरुवात केली आणि सामान्य प्रशासन विभागाचे अवर सचिव यांनी तात्काळ त्याच्यावरती पत्र काढलं आणि जो काही सुप्रीम कोर्टामध्ये शासनाच्या महाधिवक्ता वीरेंद्र सराफ म्हणून जे आहेत त्यांच्या बोलण्याचा किंवा त्यांच्या स्टेटमेंटचा विपर्यास केला आणि विपर्यास केल्यानंतर सामान्य प्रशासन विभागाने पेसा क्षेत्रामधील जी काही भरती चालू होती ती भरती पूर्णतः स्टॉप केली. मुळात तर सामान्य प्रशासन विभागाला एक माझा प्रश्न आहे की एकतर तुम्हाला जे काही सुप्रीम कोर्टामध्ये जे स्टेटमेंट एजींनी केलं ते एक तर तुम्हाला कळलं नाही किंवा मग एजींचा तुम्ही सल्ला घेतला नाही, कारण यामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलं की आमची प्रोसिजर सुरू आहे. मग आता प्रोसिजर कोणती सुरू आहे, तर त्यांनी हे नाही सांगितलं की भरती पूर्ण स्टॉप आम्ही ठेवणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये परीक्षा घेणं, परीक्षा घेतल्यानंतर निकाल लावणं, निवड याद्या लावणं, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या सुरू राहतील, परंतु आमची भरती पूर्ण होणार नाहीये. याचा अर्थ जर आपण पकडला की बाबा नियुक्ती थांबवली. आणि मग हे असं असताना सामान्य प्रशासन विभागाने जो काही पत्र काढलं ते पत्र विरोधाभासी आहे आणि त्या पत्राबद्दल आदिवासी समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आणि म्हणून एकतर पर्यावरण मंत्र्यांनी जे काही त्या भगिनींना एक कॉलमध्ये जे सांगितलं की पेसा भरती थांबलेली आहे आणि त्यामुळे आम्ही वनरक्षक भरतीचा निकाल लावू शकत नाही, तर मुळात तर शेड्यूल एरिया आणि नॉन शेड्यूल एरिया असे दोन एरियाज आहेत आणि आम्हाला जे काही आदिवासींना आरक्षण मिळतं तर ते आरक्षण शेड्यूल एरियामध्ये आहे, म्हणजे 17 पदं जी दिली ती शेड्यूल एरियामध्ये दिली. नॉन शेड्यूल एरियामधली भरती प्रक्रिया पूर्ण करून घेण्यासाठी सुप्रीम कोर्टाचे कुठलेही डायरेक्शन नाही आहेत किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जो काही मॅटर आत्ता सुरू आहे तो नॉन शेड्यूल एरियामधला नाही आहे आणि त्यामुळे नॉन शेड्यूल एरियामधले जी काही पदं आहेत ती पदं भरून घेण्यासाठी कुठलाही या ठिकाणी समस्या निर्माण झालेली नाही. त्यामुळे शेड्यूल एरियातला जो काही प्रॉब्लेम आहे तो बाजूला ठेवून नॉन शेड्यूल एरियामध्ये भरती आपण पूर्ण करू शकतो. दुसरी गोष्ट की शिक्षक भरतीमध्येही बऱ्याच जे काही अभियोग्यताधारक आहेत त्या अभियोग्यताधारकांनाही असं वाटतं की शिक्षक भरती सुद्धा ह्या पेसा भरतीमुळेच होत नाहीये आणि त्यांनाही मी सांगू इच्छितो की जी काही पेसा भरती सुरू आहे तर त्याच्यासाठी 2019मध्ये जी काही पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती झाली तर त्यामध्येही तुम्ही बघा SC, ST आणि ST नंतर मग पेसा असं स्वतंत्र आरक्षण त्या ठिकाणी येतं. त्यामुळे याच्या अगोदर पण काही जिल्ह्यांमध्ये एक दोन वगळता ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये शेड्यूल एरियामध्ये काही कोर्ट मॅटर झाले असतील तर त्या ठिकाणी तो भाग स्वतंत्र बाजूला ठेवून आणि त्या ठिकाणी भरती प्रक्रिया होते. त्यामुळे शिक्षक भरती पेसा भरतीमुळे थांबेल तर असं बिलकुल नाही आहे. हां, सुप्रीम कोर्टामध्ये जर पेसा भरतीच्या याच्यावरती काही वेगळे डायरेक्शन आले तर पेसा भरती थांबवून त्या ठिकाणी आणि नॉन शेड्यूल एरियातली जी शिक्षक भरती आहे ती सुरळीत चालू राहील. त्याबद्दल सुप्रीम कोर्टाचे कुठल्याही पदांबाबत वेगळे असे डायरेक्शन नाही आहेत. त्यामुळे जे काही पर्यावरण मंत्र्यांचं स्टेटमेंट आहे तेही कुठेतरी विरोधाभासी आहे. याच्यामध्ये काय होतं की शेड्यूल एरिया आणि नॉन शेड्यूल एरियामधले जे अभियोग्यताधारक असतील किंवा तलाठी भरतीचे उमेदवार असतील, वन रक्षक भरतीचे उमेदवार असतील, तर त्यामध्ये एक चुकीचा मेसेज जातो. दुसरी गोष्ट अशी आहे की आता 2 दिवसापूर्वी विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा यांनीही एक स्टेटमेंट तिथे केलं विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या या काळामध्ये की पालघरमधली शिक्षक भरती थांबलेली आहे कोर्टामुळे, बाकीच्या भरती प्रक्रियेला कुठलाही आक्षेप नाही आहे. तर कदाचित आमदार सुनील भुसारा यांच्याकडे कोणीतरी चुकीची माहिती पोचवलेली असेल असं मी त्या ठिकाणी स्पष्ट म्हणतोय. कारण सुप्रीम कोर्टामध्ये जी काही एकूण 17 पदं जी आदिवासी समाजाला आरक्षित केली गेलेली आहेत शेड्यूल एरियामध्ये, म्हणजे आर्टिकल 244(1) प्रमाणे, आणि त्यामध्ये जी काही 17 पदं दिलेली आहेत राज्यपालांनी, तर त्या 17च्या 17 पदांना याचिकाकर्त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. आणि त्यामुळे नुसतं पालघरमधलं शिक्षक पद त्याच्यामध्ये येत नाही, तर जे काही 13 जिल्हे शेड्यूल एरियामध्ये येतात त्या 13 जिल्ह्यामधील शेड्यूल एरियामध्ये जी काही भरती प्रक्रिया सुरू होती तर त्या भरती प्रक्रियेवरतीच हा सगळा जे काही सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आलं ते सगळ्या 17 पदांना लागू आहे. त्यामुळे नुसतं पालघरमध्ये लागू आहे का, तर कदाचित आमदार महोदयांना कोणीतरी जी काही इन्फॉर्मेशन दिली ती चुकीची दिली असं या ठिकाणी मी म्हणतो. तर मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की शेड्यूल एरियामध्ये जी काही राज्यपालांनी दिलेल्या आरक्षणाच्या अंती जी काही पेसावरती सुरू होती तर त्यामध्ये जो काही गोंधळ निर्माण झालेला आहे तो सामान्य प्रशासन विभागाने निर्माण केलेला आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये महाधिवक्त्यांनी मांडलेली बाजू वेगळी, सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र मंत्रालयातील त्यांची बाजू वेगळी, आणि जो काही 13 जिल्ह्यांमध्ये शेड्यूल एरियामध्ये जो काही हाहाकार माजतोय तर तो एक वेगळा मुद्दा आता पुढे आलेला आहे की सरकारच्या विरोधामध्ये की 13 जिल्हे जे शेड्यूल एरियामध्ये आहेत आणि तेथील जी काही पदभरती आता थांबलेली आहे तर तिथले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांमध्ये या सरकारच्या विरोधात तीव्र भावना निर्माण झालेली आहे की सामान्य प्रशासन विभागाने सुप्रीम कोर्टाचे असे डायरेक्शन नसताना त्या ठिकाणी भरती प्रक्रियेची प्रोसिजरच थांबवली तर ती अक्षरशः चुकीची आहे, निषेधार्थ आहे. फक्त नियुक्ती याचा अर्थ सुप्रीम कोर्टामध्ये एजींचं स्टेटमेंट असं आहे की आमची भरती पूर्ण होणार नाही आहे, म्हणजे नियुक्ती दिली तर त्या ठिकाणी अडचणी निर्माण होऊ शकतात, परंतु भरती प्रोसेसला कुठलीही अडचण नाही. आणि त्यामुळे 13 जिल्ह्यांमध्ये जे काही उमेदवार आहेत, मग ते तलाठी भरतीचे असो, शिक्षक भरतीचे असो, ग्रामसेवक, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक, कृषी सेवक, कोतवाल, पोलीस पाटील, ज्या काही भरती प्रक्रिया आता सुरू आहे आणि त्यामध्ये जे काही जे पत्र काढलेलं आहे सामान्य प्रशासन विभागाने तर ते अत्यंत चुकीचं आहे.
या अगोदर विधान भवनामध्ये एक मीटिंग झाली आणि त्या विधान भवनात मीटिंगमध्ये आम्हीही GADचे जे अंडर सेक्रेटरी आहेत सुधा मांदळे या ठिकाणी त्यांना आम्ही आवर्जून ही गोष्ट स्पष्ट सांगितली की तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा तुम्ही विपर्यास केलेला आहे आणि चुकीचं आदेश या ठिकाणी पारित केलेले आहेत, तर ते तुम्ही मागे घ्या आणि जी काही प्रोसिजर सुप्रीम कोर्टामध्ये जे एजींचं स्टेटमेंट आहे त्याप्रमाणे चालू राहावी असं एकंदरीत त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं. त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण आहे की पेसा भरतीमध्ये बऱ्याच जणांना जो काही गैरसमज निर्माण झालेला आहे की या पेसा भरतीमुळेच वनरक्षक भरतीचा निकाल थांबवला, तलाठी भरतीचा निकाल थांबवला किंवा शिक्षक भरतीची प्रोसिजर थांबवली, तर हे अत्यंत चुकीचं आहे. सामान्य प्रशासन विभागाने जो काही पत्र काढलं ते पत्र विरोधाभासी आहे आणि त्यामुळे हे सगळं भिस्तघोंगडं तयार झालेलं आहे. आणि त्यामुळे मी सामान्य प्रशासन विभागालाही एक <clears throat> कळकळीची विनंती करतो की त्या ठिकाणी ते जे पत्र आहे ते महाधिवक्त्यांना विचारून त्या ठिकाणी तात्काळ मागे घ्यावं आणि जी काही प्रोसिजर सुरू आहे ती प्रोसिजर तात्काळ सुरू करावी, अशा पद्धतीची या ठिकाणी शेड्यूल एरियामधले जे उमेदवार आहेत त्यांचीही मागणी या ठिकाणी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून शेड्यूल एरियामधील जे अभियोग्यताधारक असतील त्यांनाही न्याय द्यावा या ठिकाणी अशी विनंती 13 जिल्ह्यातल्या उमेदवारांकडून होताना दिसते आणि त्यामुळे त्यांना कुठेतरी न्याय मिळावा ह्या दृष्टिकोनातून तेही पाठपुरावा शासन दरबारी करत आहेत. हीच एक ऑथेंटिक माहिती या ठिकाणी तुम्हाला पेसा क्षेत्रातल्या भरतीबद्दल आणि तो जो काही गैरसमज झालेला आहे त्या गैरसमजाबद्दल तुम्हाला देण्याची माझा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जोहार.